हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. तर बघा, तुमच्या सगळ्यांचे मला खूप सगळे मेसेज येत आहेत आणि प्रत्येकाच्या मेसेजला उत्तर देणं पॉसिबल नाही आहे. सगळ्यांचा एकच प्रश्न येतोय की ताई तुमची ऑफर बघून मेसेज केलेला आहे, 1199ची आपली ऑफर चालू आहे आणि आम्हाला सांगा की आम्ही ऑनलाईन क्लासमध्ये शिकू शकेल का? तर मी तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवते, कारण प्रत्येकाला सेपरेट सेपरेट सांगायचं म्हटलं तर वेळ खूप जातो आणि बाकीचे मेसेज तसेच पेंडिंग राहतात. तर बघा, हे जे सगळे क्लास आहेत ना, हे लाईव्ह रेकॉर्डिंग आहेत, म्हणजे मी लाईव्ह घेतलेला आहे, तो रेकॉर्ड झालेला क्लास आहे आणि तो तुम्ही तुमच्या वेळेत कधीही करू शकता. त्याला असं काही नाही आहे की या वेळेतच करायचं आहे, एवढाच वेळ करायचा आहे, असं नाही आहे. ॲडमिशन झाले की तुम्हाला क्लास मिळतो, तुम्ही तुमच्या वेळेमध्ये कधीही करू शकता, कितीही वेळ करू शकता, कितीही दिवस करू शकता, कारण क्लासचा जो एक्सेस आहे ना तो तुम्हाला लाईफ टाईमसाठी मिळतो. आता बघा, बरेच जण विचारतात ताई तुमचा क्लास कसा करायचा. आता मी त्याबद्दल सांगते. जो काही माझा क्लास आहे ना तो ॲप्लिकेशनमध्ये आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळेल किंवा मी लिंक पण देईल, तिथून पण तुम्ही ते डाउनलोड करू शकता. गुगल प्ले स्टोअरला तुम्हाला सर्च करायचं आहे Prajakta fashion designer, black logo दिसेल, ते माझं ॲप्लिकेशन आहे आणि त्याच ॲपमध्ये सगळे क्लासेस आहेत, तर ते डाउनलोड करा. लॉग इन कसं करायचं ते पण बऱ्याच जणांना नाही समजत आहे. तर डाउनलोड झालं की तुम्हाला लॉग इन करायचा ऑप्शन येतो, तिथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुम्हाला OTP मिळतो, तो OTP तिथे टाकायचा आहे, तर ॲप्लिकेशन लॉग इन होतं आणि मग ॲपमध्ये तुम्हाला सगळे क्लासेस दिसायला लागतात. आता एकतर बघा, सगळ्यांच्याच मोबाईलमध्ये पेमेंट करायचं अवेलेबल नाही आहे, म्हणजे कोणी वापरतो ऑनलाईन पेमेंटचं, कोणी नाही वापरत आहे, तर ते म्हणतात मग आम्ही ॲडमिशन कसं घ्यायचं. ज्यांच्याकडे अवेलेबल आहे ते डायरेक्टसुद्धा तिथून परचेस करू शकतात आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, मला व्हॉट्सॲपला तुमचं नाव, मोबाईल नंबर पाठवायचा आहे आणि पेमेंट तुम्ही कुणाच्याही मोबाईलवरून करा. असं काही नाही की तुमच्यावरूनच केलं पाहिजे, कुणाच्याही मोबाईलवरून करा. मला फक्त त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे की ताई आम्ही पेमेंट केलेलं आहे, आम्हाला ॲडमिशन द्या. ठीक आहे, मग मी ॲडमिशन करते. क्लास तुम्हाला ॲप्लिकेशनमध्येच मिळतो, तिथे तुम्ही बघून तो करू शकता तुमच्या वेळेत कधीही. मी पुन्हा तेच सांगते, लाईव्ह रेकॉर्ड क्लास आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेत कधीही करू शकता. 45 दिवसाचा सिलेबस आहे, तो तुम्ही एका महिन्यात पण कव्हर करू शकता, 15 दिवसात पण करू शकता, किंवा कोणाला वेळ लागतो तुम्ही 3 महिने पण करू शकता, असं काही नाहीये. क्लासमध्ये प्रॉपर नॉलेज दिलेलं आहे, 28 ते 50 साईजपर्यंत तुम्हाला चार्ट दिलेत, नोट्स दिलेले आहेत. त्यानंतर प्रॉपर बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं, ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं, फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसा स्टिच करायचा. आणि बघा आता ब्लाऊज कोणाकोणाला येत आहेत, कट करायला पण येत आहे, जोडायला पण येत आहे, पण ते व्यवस्थित बसत नाही आणि तोच मेन प्रॉब्लेम आहे, ब्लाऊज व्यवस्थित न बसणं, ड्रेस व्यवस्थित न बसणं, बरोबर आहे. आणि मग म्हणतात की ताई आम्ही क्लास केलाय पण आमचं शोल्डर उतरते, कोण सांगतात गळेच मोठे होत आहेत, लहान होत आहेत, पार्ट व्यवस्थित मॅच होत नाहीत. आता हे जे काही तुमचे प्रश्न आहेत ना, कुठलाही असू देत, सगळे क्लासमध्ये मी सोडवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही क्लास प्रॉपर बघायचा आहे, फॉलो करायचा आहे. आणि समजा क्लास बघताना तुम्हाला काही अडचण आलीच तर तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा, फोटो पाठवा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आणि ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. ॲप्लिकेशनमध्ये तुमचं एकदा ॲडमिशन झालं ना, ज्या क्लासमध्ये तुमचं ॲडमिशन होतं त्या क्लासचा ग्रुप असतो, जेवढे स्टुडंट आहेत त्या क्लासमध्ये त्यांचा एक ग्रुप असतो, तुम्ही तिथे सुद्धा विचारू शकता, फोटो पाठवू शकता. त्यामुळे तुम्हाला अडचण कुठलीच येणार नाही. आणि बरेच जण म्हणतात, ताई आम्ही यूट्यूबला तुमचं व्हिडिओ बघून ब्लाऊज शिवला, खूप छान बसला, मग तुम्ही जे यूट्यूबला टाकतात तेच आम्हाला इकडे पण देता का? तर नाही, यूट्यूबचे जे काही व्हिडिओ आहेत ना ते त्या ब्लाऊज पुरतेच मर्यादित असतात, बरोबर आहे. तिथं जास्त काही एक्सप्लेन केलेलं नसतं कारण टाइम लिमिट असतं. आणि लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला सगळ्या साईजसाठी, सगळ्या प्रॉब्लेम्ससाठी कशा प्रकारे चेंजेस करायचे आहेत, कुठे करायचे आहेत, का करायचे आहेत, समजा एखादा ब्लाऊज चुकला तर तो रिपेअर कसा करायचा, इथंपर्यंत शिकवलेला आहे. यूट्यूबला तर परफेक्ट आहेतच व्हिडिओ, नाही असं नाही आहे. काहींनी तर फक्त यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून सुद्धा कस्टमरचे ब्लाऊज घ्यायला चालू केलेलं आहे, तेवढं मी परफेक्ट दाखवते, ठीक आहे. पण ऑनलाईन क्लासमध्ये, लाईव्ह घेतलेल्या क्लासमध्ये डीपमध्ये नॉलेज आहे. तुम्ही कुठलाही ब्लाऊज असू द्यात, ड्रेस असू द्यात, अगदी सोप्या पद्धतीमध्ये तयार करू शकणार. तर बघा, तुम्ही पण नक्कीच हे क्लास जॉईन करून परफेक्ट असं ड्रेस, ब्लाऊज, साडी सगळंच काही तयार करू शकता. फक्त जॉईन करायचं आहे तुम्हाला. आणि बघा, जे काही स्टुडंट आहेत ज्यांनी माझे क्लासेस जॉईन केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांना जे काही वाटलेलं आहे त्यांनी त्यांचे रिव्ह्यू शेअर केलेले आहेत. तुम्ही वाचले नसतील तर मी देईन तुम्हाला, मला सांगा, तसं मेसेज करा, मी पाठवेन. एवढं परफेक्ट क्लास आहे, त्यांनीच स्वतःच सांगितलेलं आहे, ताई आम्ही इथं क्लास केला, ऑनलाईन केला, कोणी ऑफलाईन केला, पण त्यांना जे मी शिकवलं, जे मी सांगितलं ना ते क्लासेसमध्ये नव्हतं मिळालेलं. आणि त्यांनी कितीतरी दिवस प्रयत्न केले, प्रॅक्टिस केले, तरी पण त्यांचे ब्लाऊज, ड्रेस चांगले येत नव्हते. आणि त्यांचं मग नाही चांगलं आलं तर लोकांना काय वाटतं की बाबा नको, हे आपल्याला जमतच नाही, आपण हे करायलाच नको, आपलं मन नाराज होतं, कॉन्फिडन्स लो होतो, त्यामुळे नको वाटतं. पण हा क्लास जॉईन केल्यामुळे ज्यांनी फक्त स्वतःसाठी घेतलेला आहे ना ते तर कस्टमरचे घेतच आहेत, आणि जे घरातून काम करत होते त्यांनी त्यांचं शॉप ओपन केला. तर शॉप ओपन करण्यासाठी तर तुम्हाला माहिती आहे आपण किती परफेक्ट असलं पाहिजे. जेव्हा आपल्याला काही करायला येतं तेव्हाच आपण बाहेर पडू शकतो. तर काही ताईंनी त्यांचं शॉपसुद्धा ओपन केलेलं आहे, त्याचे पण रिव्ह्यू आहेत बऱ्यापैकी, मी शेअर केले, तुम्ही वाचले असतील तर माहिती असेल तुम्हाला. ज्यांनी नाहीत वाचले त्यांनी वाचा, बऱ्यापैकी मी शेअर केलेले आहेत, भरपूर आहेत. कोण स्किप करतं, कोणी वाचतं, तर वाचा. ते वाचल्यानंतर पण आपल्याला एक वेगळाच अनुभव येतो आणि ते वाचल्यानंतर आपल्याला पण वाटतं ना, आपल्याला मला हे येत नाही, पण आता एखादं चांगलं असं काही वाचलं तर मी पण करू शकते, ठीक आहे, असं आपल्याला वाटतं. त्यामुळे वाचा. आणि खरंच तुमची मनापासून जर इच्छा असेल घरात बसून काहीतरी करण्याची, चार पैसे मिळवण्याची, तर हे घर बसल्या आपण काम करू शकतो. नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि सुरुवात करा, ठीक आहे.